Majha Solapur news channel.
Rashtrawadi Congress पक्षामध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार गटाला पक्षाचे नाव आणि घड्याळ हे चिन्ह मिळाले होते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मूळ संस्थापक असलेले खासदार शरद पवार यांना पक्षाचे नवीन नाव आणि चिन्ह घेण्याबाबत निवडणूक आयोगाने परवानगी दिली होती. त्याप्रमाणे खासदार शरद पवार यांनी तुतारी हे पक्षाचे चिन्ह निवडले. या चिन्हाची सोलापूर शहरांमधील नागरिकांना ओळख व्हावी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शहरातील कोतम चौक येथून तुतारीच्या निनादात पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते या पदयात्रेची सुरुवात झाली. तुतारीची मिरवणूक शहरातील कोतम चौक, मधला मारुती, माणिक चौक, सोन्या मारुती, नवी पेठ ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, शहर उत्तरमध्ये येणाऱ्या भागातून या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा संपर्क प्रमुख शेखर माने, माजी महापौर महेश कोठे, कार्याध्यक्ष माजी उपमहापौर नाना काळे, प्रमोद गायकवाड, शंकर पाटील, तौफिक शेख, ॲडव्होकेट बेरिया, माजी अध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर प्रमोद गायकवाड, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, प्रशांत बाबर, अक्षय वाकसे, सरफराज शेख, शहर महिला अध्यक्ष सुनीता रोटे, डॉक्टर प्रतीक्षा चव्हाण, ऋषिकेश शिंदे, तुषार पवार आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
तुतारी वाजवणारा माणूस हे शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या अध्यक्ष व सर्व सहकार्यांनी आज चांगला उपक्रम घेतलेला आहे. मला खात्री आहे, येणाऱ्या काळामध्ये सोलापूर शहराच्या तिन्ही विधानसभामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून विधानसभाचे तिन्ही आमदार, महापालिकेची सत्ता महाविकास आघाडीची भक्कम होईल. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब हे एक नंबरवर राहतील, हा विश्वास या रॅलीतून मी आपण सर्वांना देतो.
आज सुरू आहे, असाच प्रचार सगळे सर्वत्र सुरू राहणार का?
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या सूचनेनुसार महाविकास आघाडीच्या वतीने सर्वत्र एकत्र बैठका, एकत्र कार्यक्रम घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तशी बैठक आमच्या शहराचे नवीन अध्यक्ष खरटमल यांनी घेतलेली आहे. तसेच सर्व कार्यक्रम इथून पुढं आंदोलनं महाविकास आघाडीच्या माध्यमातून होतील.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.